राम राम मंडळी, आपले आपण यूट्यूब चॅनलमध्ये आज आपलं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आपण मागील दोन भागामध्ये पाणी ह्या विषयावर बोललो होतो. आपण ह्या भागातही आपण पाणी ह्या विषयावरच आज आपण थोडक्यात बोलणार आहोत. आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्राच्या कुठल्याही कानाकोपऱ्याचा विषय विचार जर केला तर महाराष्ट्रात एकूण पडणारा जो पाऊस आहे ह्या पावसातला शंभर टक्के पाऊस हा महाराष्ट्रातच पडतो आणि महाराष्ट्रातलं पाणी हे महाराष्ट्रातच येतं. उलट काही तेलंगणा, आंध्र, कर्नाटक या राज्यामध्ये आपलं पाणी वाहून जातं. म्हणजे महाराष्ट्राला इतर राज्यातून कुठूनही पाणी येत नाही. आणि महाराष्ट्रात ढोबळमानानं तीन खोरे आपले, गोदावरी खोरे, कृष्णा खोरे आणि तापी खोरे. आणि एकंदर हा सगळा एक आपण पर्यावरण विभागाचा किंवा जलसंपदा विभागाचा एक अहवालाचा अवलोकन जर केलं तर आपल्या असं लक्षात येईल की महाराष्ट्रात सरासरी चार हजार एकशे पाच टी एम सी इतकं पाऊस म्हणजे पा पाणी आपल्याला उपलब्ध होतं. निसर्ग आपलं इतकं मोठ्या प्रमाणात पाऊस देत असतो, पाणी देत असतो. आणि आपलं वैती वैती खालचं जर क्षेत्राचा विचार जर केला, शेतीखाली क्षेत्राचा, तर ते दोनशे दहा लाख हेक्टर क्षेत्र इतकं जवळपास आपलं वैतीखाली क्षेत्र आहे, शेतीच्या क्षेत्राखाली. म्हणजे सरासरी एक लाख हेक्टरसाठी एकोणीस टी एम सी पाणी हे निसर्ग आपल्याला उपलब्ध करून देत असतो. परंतु आतापर्यंतची आपल्या राज्याची जर सरासरी बघितली तर एकूण महाराष्ट्राचा जर विचार केला तर आपण आतापर्यंत फक्त कागदावर सत्तावीस टक्के क्षेत्र हे सिंचनाखाली आणू शकलेलो आहोत. म्हणजे निसर्ग इतकं मोठमोठ्या प्र मोठ्या प्रमाणात आपल्याला भरभरून देत असताना सुद्धा हे सर्व पाणी वाया जात आहे. महाराष्ट्राचा जर प्रामुख्याने विचार जर केला तर कृष्णा खोऱ्यातून आंध्र, कर्नाटकामध्ये प्रचंड पाणी वाहून जातं. तसंच सह्याद्री पर्वतरांगातल्या पश्चिम वाहिन्या ज्या नद्या आहेत यातूनही हजारो शेकडो टी एम सी पाणी हे समुद्राला वाहून जातं. आणि मुंबईसारखा जो पट्टा आहे, मुंबई, ठाणे, पालघर किंवा याचा जो मुंबई उपनगर किंवा मुंबई शहराचा परिसरातला कोकण पट्ट्यातला जो शहरी नागरीकरण झालेला भाग आहे, इथला विचार जर केला तर सरकार गोदावरी खोऱ्यात असलेल्या धरणाचं पाणी मुंबई शहराला देण्यासाठीचा प्रयत्न करत आहे. वास्तविक पश्चिम वाहिन्या नद्याचं पाणी अडवून तिथं धरणं बांधून त्याचा उपयोग पश् मुंबई शहर किंवा उपनगर किंवा नागरी नागरीकरण झालेल्या ठाणे असेल, पालघर असेल, उल्हासनगर असेल, भिवंडी वगैरे असेल ह्या भागात त्यांनी त्याचा वापर केला पाहिजे. परंतु आयत्या पाण्यावर डल्ला मारण्याचं काम हे नागरी विभाग करत आहेत.
मित्रांनो, दोन हजार एकोणीस साली शासनानं शासन निर्णय प्रा- पारित केला आणि पश्चिम वाहिन्या नद्याचं एकशे आठ साधारण एकशे दीडशे टी एम सी पाणी हे गोदावरी खोऱ्यामध्ये आणि तापी खोऱ्यामध्ये वळवण्याचा निर्णय घेतला. परंतु शोकांतिका अशी आहे की आज सहा वर्ष झाले, फक्त शासन निर्णय व्यतिरिक्त अद्यापर्यंत या विषयावर काहीही झालेलं नाही. म्हणजे सरकारला एकीकडं वन ट्रिलियनची अर्थव्यवस्था करायची आहे आणि दुसरीकडे जे सर्वात मोठं क्षेत्र आहे, ज्याच्यावर कोट्यवधी लोकांचा रोजगार अवलंबून आहे, जनतेला, देशाला, जगाला अन्नधान्य पुरवठा करण्याची क्षमता असलेला महाराष्ट्रातला शेतकरी, फळबाग, अन्नधान्य, तेलबिया, डाळी ही मोठ्या प्रमाणात देशाला पुरवू शकतं असं असलेले राज्य, या राज्याकडे राज्यातील शेतीसाठी हमखास सिंचनासाठी सरकार प्रयत्नशील दिसत नाही. म्हणून सरकारनं सर्व योजना बाजूला ठेवल्या पाहिजे आणि शेतीसाठी, सिंचनासाठी भरघोस निधी उपलब्ध करून दिला पाहिजे. आणि दोन हजार एकोणीस पासून शासन निर्णय घेऊनही ज्या विषयावर अद्याप कुठलंही काम केलेलं नाहीये या विषयावर तातडीनं काम केलं पाहिजे. कारण शेतकरी जगला तरच हे राज्य जगल, तरच हे राष्ट्र जगल आणि ही जनता जगेल आणि जगाच्या पोशिंद्यासाठी किमान आठ माही पाणी उपलब्ध करून देण्यासाठी सरकारनं प्रयत्न केला पाहिजे. मित्रांनो, सरकार शेकडो कोटी रुपयाचे, हजारो कोटी रुपयाचे रस्त्याचे, पुलाचे काम करत आहे, परंतु जी खरी गरज आहे, जी वाहतूक व्यवस्था ती गरजेचीच आहेच आहे, समुद्रातले पुलाची गरज गरज आहेच आहे, बुलेट ट्रेनची गरज आहेच आहे, परंतु सगळ्यात महत्त्वाचं शेतीसाठी किमान आठ माही पाणी उपलब्ध करून देण्याची जबाबदारी ही शासनाची आहे. आणि म्हणून शासनानं सर्व विभागाचा विचार करून, सामान्य नागरिकाचा विचार करून, सामान्य शेतकऱ्याचा विचार करून या पश्चिम वाहिन्या नद्यांचं पाणी हे शेतीसाठी गोदावरी खोऱ्यामध्ये, तापी खोऱ्यामध्ये तातडीने उपलब्ध करून दिले पाहिजे. याच्यासाठी दहा वर्षाचा कार्यक्रम आखण्यापेक्षा पाच वर्षात, तीन वर्षात कसा पूर्ण होईल, कमीत कमी विक्रम वेळेत कसा पूर्ण होईल हे पाहिलं पाहिजे. तरच या राज्याची अर्थव्यवस्था ही वन ट्रिलियन डॉलरची होईल असं मला वाटतं. आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या काही सूचना असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये आम्हाला कळवा. धन्यवाद. राम राम.